हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. तेविसावा श्लोक आहे, तो आपण समजून घेत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांचे गुरु आहेत श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर. ते तात्पर्य लिहितात, संस्कृतमध्ये टीका लिहितात. तर त्यात ते म्हणतात की कुणी जर असं म्हणतो आहे की असं कसं हो, असं कसं घडतंय, तर कसं घडतंय, तो म्हणतोय की देवतांची उपासना असो किंवा भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं असो, ते करणारा जो व्यक्ती आहे, जो मनुष्य आहे, त्याला तर कष्ट करावेच लागतात ना, श्रम तर पडतातच ना. मग वेगवेगळ्या ठिकाणी ते का बरं जातात? देवतांची उपासना करणारा देवलोकात जातोय, भगवंतांची भक्ती करणारा भगवंत धामात जातोय, असं का बरं होतं? हं? देवतेच्या उपासकाला अंतवत, अनित्य, कायम न टिकणारी फळं अशी का बरं मिळतात? तर ह्याचं उत्तर असं आहे, असं श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर लिहितात की देवतांच्या उपासकाची इच्छाच अशी असते की त्यांना देवलोकात जायचं असतं. ते कार्यच काय करतात, इच्छा नेहमी बोलतात मला स्वर्गात जायचं आहे असं ते म्हणतात. आणि म्हणून असा व्यक्ती आहे जो देवतांचा उपासक आहे, तो जीवनभर पुण्य करतो, त्या पुण्याच्या बळावर सुख उपभोगायला देवलोकात जातो. पुण्य संपलं की तो पुन्हा पृथ्वीवर जन्म घेतो, म्हणजेच मनुष्याचा जन्म, मनुष्याचं शरीर तो धारण करतो. तर आपण जाणलं पाहिजे की या सगळ्या देवता आहेत त्या सुद्धा आपल्यासारखेच काय आहेत, जीव आहेत. पण काही जीव असतात त्यांना भगवंतांद्वारे काही काळासाठी काही विशिष्ट कार्य करण्यासाठी खास शक्ती दिली जाते. जसं हे उदाहरण आपण आपल्या देशाचा जो कारभार, मंत्रिमंडळ चालवणं हे सगळं बघतो की देशाचा कारभार चालवण्यासाठी मंत्रिमंडळ असतं आणि त्यामध्ये विविध लोकांची पाच वर्षासाठी नियुक्ती केली जाते. हे हे मंत्री आहेत असं निवड केली जाते. तर हे मंत्री आहेत ते त्यांना सोपवलेली जी खाती आहेत ती सांभाळतात. जसं शिक्षण खातं, पाणी पुरवठा खातं, वीज खातं, रस्ते बांधणी वगैरे ही अशी वेगवेगळी खाती असतात. आणि पाच वर्षाचा कालावधी पूर्ण झाला की मंत्रिपदावरून त्यांना काढलं जातं आणि दुसरे लोक आहेत ते तिथे नियुक्त केले जातात. तसंच या भौतिक जगताची विविध खाती, विविध विविध विभाग आहेत ते सांभाळण्यासाठी काही जीवांना देवता म्हणून भगवंतांद्वारे नेमलं जातं. तर या देवता हे जे आहे हे काय आहे, पद आहे आणि त्या पदावर एक जीव नियुक्त केला जातो. जसं ब्रह्माजी आहेत ते सुद्धा काय एक पद आहे. तर असे हे जे ब्रह्माजी आहेत त्यांचे जेव्हा शंभर वर्ष पूर्ण होतात, म्हणजे त्यांचं आयुष्य आता पूर्ण झालंय, तर असे जे ब्रह्माजी आहेत जे भगवंतांची भक्ती करता आहेत तर ते भगवंतांच्या धामात भगवंतांची प्रत्यक्ष सेवा करायला निघून जातात. आणि ब्रह्माजींची शंभर वर्ष झाली आहेत तर मग त्याच वेळी काय होतं, हे जे कारण उदक समुद्रामध्ये कारण उदकशायी विष्णू जे पहुडलेत ते श्वास आपला आत घेतात आणि त्यावेळी सगळी जी ब्रह्मांड आहेत ती सगळी त्यांच्या पुन्हा रोमछिद्रात प्रवेश करतात. जेव्हा आता हे कारण उदकशायी विष्णू म्हणजेच महाविष्णू आपल्या नाकातनं श्वास बाहेर सोडतात त्यावेळी त्यांच्या रोमछिद्रातून ब्रह्मांडे बाहेर पडतात. सगळी ब्रह्मांड आहेत पसरली आहेत कारण समुद्रावर, तर प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक एक गर्भोदकशायी विष्णू प्रवेश करतात. आपण एका ब्रह्मांडाचं बघूया. तर आता एका ब्रह्मांडामध्ये एका गर्भोदकशायी विष्णूंनी प्रवेश केला आहे. स्वतःच्या शरीरातनं पाणी काढून, घाम काढून त्यांनी ते अ जे ब्रह्मांड आहे ते अर्ध पाण्याने भरलं आहे. अनंत शेषाने शय्या बनवली आहे आणि गर्भोदकशायी विष्णू त्याच्यावर पहुडले आहेत. चरणाशी लक्ष्मी देवी सेवा करते आहे आणि गर्भोदकशायी विष्णूंच्या नाभीतनं बेंबीतनं एक कमळ निघतं, त्याच्यावर ब्रह्माजी प्रकटतात. तर आता हे जे ब्रह्माजी आहेत तर ब्रह्मदेव या पदावर कार्य करणारा एक वेगळा जीव आहे. तर त्याला ब्रह्मदेव म्हणून कार्य करण्यासाठी सर्व शक्ती भगवान श्रीकृष्णांनी दिलेली असते. तर असे हे जे ब्रह्माजी आहेत ते भगवंतांच्या आदेशानुसार या ब्रह्मांडामध्ये चौदा भुवन बनवतात आणि अशा ब्रह्माजींच्या मदतीसाठी देवता सुद्धा भगवंतांद्वारे दिल्या जातात. अशा ब्रह्मा असे ब्रह्माजी आहेत त्यांचा एक दिवस म्हणजे चारशे बत्तीस कोटी मानवी वर्ष इतके असतात, म्हणजेच एक हजार चतुर्युग. आणि अशा या एका दिवसात बारा तासामध्ये ब्रह्माजींच्या विविध मनु चौदा मनु आहेत ते कार्य करतात, म्हणजेच चौदा एका पाठोपाठ मन्वंतर येतात.
तर प्रत्येक मनु आहे तो एकाहत्तर चतुर्युग कार्य करतो आणि त्या काळात कार्य करणाऱ्या ज्या देवता आहेत त्या जेव्हा दुसऱ्या मनूचं कार्य सुरू होतं तेव्हा त्या देवता बदलल्या जातात. म्हणजेच देवता या पदावर वेगळ्या जीवांची नियुक्ती होते. तर या सगळ्याचं वर्णन श्रीमद भागवतम मध्ये केलेलं आहे.
तर मुद्दा हाच आहे की अनित्य देवता म्हणजे ज्या देवता आपल्या देवता या पदावर नित्य राहू शकत नाहीत, तर अशा देवतांकडून प्राप्त होणारं जे फळ असतं ते सुद्धा अनित्यच असतं. आणि त्यामुळे देवतांच्या उपासकांना देवतेकडून अंतवत अनित्य फळं प्राप्त होतात. तर हा या उपासकांवर झालेला अन्याय नाही आहे असं श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर समजवतात. भगवान श्रीकृष्ण आहेत ते शाश्वत आहेत आणि म्हणून त्यांची केली जाणारी भक्तिमय सेवा आहे ती सुद्धा शाश्वत आहे. भगवंतांद्वारे आध्यात्मिक फळं जी प्राप्त होतात ती सुद्धा शाश्वत आहे. आणि भगवंतांची भक्ती करून प्राप्त होणारं जे धाम आहे ते सुद्धा शाश्वत आहे. म्हणून आपण स्वतः शाश्वत आत्मा आहोत हे जाणून आपण आपल्या शाश्वत स्वामी भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा दृढपणे करत राहायला पाहिजे. जसं श्रील भक्तिविनोद ठाकूर आपल्या भजनात म्हणतात, कृष्ण येई भजे सेई हयत चतुर. तर कृष्ण येई भजे, येई म्हणजे जो, जो श्रीकृष्णांची भक्ती करतो, भजे म्हणजे भक्ती करतो, भजन करतो, सेई, सेई म्हणजे तो, हयत चतुर, तर तो खरोखरच चतुर असतो. भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणारा खरोखरच चतुर असतो. कृष्ण येई भजे सेई हयत चतुर. तर अशा प्रकारे आपण श्रील बलदेव विद्याभूषण आहेत त्यांचे जे गुरु आहेत श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी या तेविसाव्या श्लोकावर जे तात्पर्य लिहिलेलं आहे संस्कृतमधून, तर ती टीका आहे ती थोडक्यात समजून घेतली आहे. आज इथेच विराम देऊया. उद्याच्या भागात आपण गीताभूषण टीका आहे जी श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली आहे, तर ते या श्लोकावर सांगताहेत, स्पष्टीकरण देत आहेत, ते उद्याच्या भागात वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.